शक्ती आहे. म्हणजे 11,000 व्होल्टेज इतका तयार होतं, इतकं माणसाची म्हणजे समजा विसरून जातो माणूस. माणूस देह भान समजा विसरून जातं. नर्मदे हार नर्मदे हार, झोपलं तरी नर्मदे हार, उठलं तरी.
असं आतून वाटतं का जीवन आपलं कृतकृत्य झालं मैयाच्या तटावर?
लय लय आनंद म्हणजे असं असं वाटतं की जसं कमळाचं फुल फुलत तसं एकदम अंतकरण फुलून जातं एकदम. देह भान पुरं विसरून जातं माणूस. म्हणजे परपंच समजा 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 सोडून त्याच्यामध्ये दंग होऊन जातो माणूस.
कृष्ण हरी, हर हर गंगे, जय गोदावरी. पुण्यसलिला पतित पावनी भगवती राजराजेश्वरी गंगा गोदावरी माता परिक्रमेत आज खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर परिक्रमेत चालत असताना ज्यांनी चहा दिला आम्हाला, दूध दिलं, विचारलं, सरबतासाठी विचारलं, खरं तर त्यांना आपुलकी ह्या गोष्टीची. नर्मदा परिक्रमा करून त्या ठिकाणी आले ते. आल्यानंतर त्यांनी विचारलं, बोलता बोलता ते म्हटले मी नर्मदा परिक्रमेत गेलो आणि काही काही अनुभव त्यांनी सांगितले. ते अनुभव खऱ्या अर्थाने प्रत्येकापर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे आणि ह्या मीडियाच्या माध्यमातून आपण तेच करतोय. बाबा
नर्मदे हार.
नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी मी बाबांची ओळख करून देतो. आपल्या सोबत जे आहेत शिवाजी बाबा काकड, नेवरगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणचे ते आहेत. बाबांना विचारूया आपण नर्मदा परिक्रमेचा अनुभव. शिवाजी बाबा काकड, नेवरगाव आपल्या सोबत आहेत. अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व आहेत. वारकऱ्याविषयी प्रेम आहेत, परिक्रमावासीविषयी श्रद्धा आहेत आणि गोदावरी मातेवर अतूट असा भाव आहेत, कारण जन्मच त्यांचा तिच्या तटावर आहेत. आणि नर्मदा परिक्रमेला गेले आणि परिक्रमेचा अनुभव आता ते आपल्याला सांगणार आहेत. मी विचारतो, बाबा तुम्ही नर्मदा परिक्रमा कुठून सुरू केली, कशी सुरू केली?
ओंकारेश्वर पासून सुरू केली आणि मग नदीच्या किनारे किनारे ना किनारे किनारे ना समुद्रापर्यंत गेलो. तिथं बोटीमध्ये बसलो, पलीकडे गेलो, पलीकडून परत पलीकड्या तटाना थेट अमरकंठापर्यंत गेलो. वजे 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 गेलो. मग तिथून परत ओंकारेश्वरला आलो आणि मग तिथून परत घरी आलो. पण आनंद म्हणजे असा आहे का तिथे गेल्याशिवाय कळतच नाही. आनंद म्हणजे अथांग शक्ती आहे. म्हणजे 11,000 व्होल्टेज इतका तयार होतं, इतकं माणसाची म्हणजे समजा विसरून जातो माणूस. माणूस देह भान समजा विसरून जातं. नर्मदे हार नर्मदे हार, झोपलं तरी नर्मदे हार, उठलं तरी नर्मदे हार, चाललं तरी नर्मदे हार, समजा शरीरातून रोमा रोमातून समजा नर्मदे हार
हर हर गंगे.
हर हर गंगे.
काय अडचण आली का तुम्हाला रस्त्याने चालताना?
नाही, काहीच अडचण नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय आश्रमात गैरसोय?
नाही, समजा सोय, जेवणाची सोय, झोपायची सोय, समधी समधी सोय, डॉक्टरची सोय, समधी सोय, म्हणजे काही घरी एवढ्या सुविधा, एवढी सुविधा तिथे आहे.
खूप प्रेम मिळालं तुम्हाला.
लय प्रेम मिळालं, आईपेक्षा जास्त.
तुम्हाला जरा कोणी विचारलं का तुम्ही परत नर्मदा परिक्रमा कराल का, तुम्ही काय सांगाल?
नाही करणार, करावं असं मनातून उत्सुकता ऑटोमॅटिक ती, जसं पांडुरंगाला आषाढीला वारीला निघलं म्हणजे माणसाला आनंद होता बा, दिंडी आपली निघणार आहे महिनाभर अगोदर, तशी हे महिनाभर अगोदरच माणसाला होर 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 वाटती. असं म्हणजे करावं वाटतच असं आहे.
बरोबर बरोबर. तुमचं सांगणं हो. संपदा सोहळा नावडे मनाला करीते टकळा पंढरीसा, जावे पंढरीसी आवडे मानसी कधी एकादशी आषाढी. खऱ्या अर्थाने नर्मदा माईचा मैया अमरकंटक वाली तुम हो भोली भाली.
हा.
खऱ्या अर्थाने तिची परिक्रमा करायची अशी हृदयातून एक इच्छा असते, एक जिज्ञासा असतो, एक भाव असतो आणि हा भाव तुमच्या अंतःकरणात झाला. बरं, अजून पुढे चालून तुम्हाला मी असं विचारतो का तुम्ही परिक्रमेला जाताना काही घरच्यांचा काय तुम्हाला सपोर्ट होता का, काय तुम्ही तुमच्या मनाने गेले का, कसे गेले मग?
नाही, नाही, मनानच गेलो. 2 वर्षापासून जायचं जायचं वाटत होता, पण जोडीदार भेटाना, मग एक शिर्डीचे जोडीदार भेटले आणि मग त्यांच्या बरोबर मी गेलो.
बरं. तिथून ज्यावेळेस परिक्रमा सुरू करायची होती त्यावेळेस तुम्हाला अशी मनात भीती होती का, का आपण पुरी करू का नाही करू, का आपले काय?
हा. नाही नाही, आनंदच एवढा होता का पुरी होऊनच जाईन, ऑटोमॅटिकच होऊन जाईन, एवढा अंतर्यामातूनच आनंद तयार झाला तो म्हणजे.
बरोबर.
हा.
आणि रोज किती किलोमीटर चालायचे?
पहिल्यांदा 25-20 चालायचो, मागून 30 चालायचो, 40 चालायचो, मग 55 पर्यंत गेलो, मग लास्ट 55.
तुम्ही तर एकदम तरुण पोरावर सारखे चालायचे.
<chuckles> हा, 55 किलोमीटर रोज.
तुमचं वय किती काय?
वय असून 65-66 वय असून 65-66.
एवढा सर्व प्रपंचाचा व्याप बघून आणि एवढ्या सर्वांची जबाबदारी असताना पण तुम्ही हा घराचा थोड्या दिवस त्याग केला, सर्व गोष्टींचा त्याग केला आणि परिक्रमा केली खऱ्या अर्थाने. नर्मदा माईचं हे जल कसं आहे, तुम्ही काय सांगाल?
पवित्र जल, भूक नाही लागत, ताण नाही लागत. एकदा पाणी जर प्यायलं, इतकं अमृतावानी पाणी आहे, जर पाणी प्यायलं तर भूक सुद्धा लागत नाही, ताण सुद्धा लागत नाही. गोड पाणी, एकदम गोड पाणी, नर्मदा मायाचं पाणी गोड.
वा. सबिंदु सिंधु सुस्खलत तरंग भृंग रंजितम दिशस्तु पाप जात जात कारिवारी संयुतम कृतांत दूत कालभूत भीती हरिवर मध्ये त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि माते नर्मदे, त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.
हा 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 हा.
खऱ्या अर्थाने बाबा सांगतात तसं मैयाचं हे स्वरूप आहेच.
पण सामान्य जीवाला तिचा महिमा कळणं जरा कठीण आहे आणि लौकिक दृष्टीने पण आणि पारमार्थिक दृष्टीने पण हा महिमा तिचा वर्णन न करता येणारा सारखा आहे. हा महिमा हा सामान्य जनाला कळावं. ही परिक्रमा काय असते? माझ्या मते ही परिक्रमा यानी कानीच्या पापानी जन्मांतर कृतानीच्या तानी तानी प्रणशंतु प्रदक्षिणा पदे पदे. बाहेर पिंपळाचं झाड असलं प्रदक्षिणा, मंदिराची प्रदक्षिणा, महादेवाची प्रदक्षिणा अर्धी. पण काही काही तीर्थ आहेत, काही काही दैवत, आपण तर म्हणतो तसं सकळ ही तीर्थे निवृत्तीच्या पायी तेथे बुडी देही माझ्या मना. काय जसे सगळे तीर्थ निवृत्तीनाथांच्या चरणी, पण नाथ बाबा म्हणतात पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नाही. अजून काय काय संत म्हणतात तीर्थयात्रे सुखे जाऊ, वाचे विठ्ठल नाम घेऊ, संता संगे सेवू वासुदेव धनीवरी, लोभ ममता दौडो आशा, उदार व्यथेचा ओळसा, न करो अनेक सायासा वासुदेवा वाचुनी. संत म्हणतात भगवंताशिवाय आम्ही कोणताच सायास करणार नाही आणि तीर्थयात्रेला जायचं असेल तर आम्ही सुखाने जाऊ. जसं आता आम्ही गोदावरी परिक्रमेत आहे, गोदा तटे निर्मळे देवा देवीची रावळे, संत महंत मेळे दिवस जाये सुखाचा. सुखाचा दिवस जाण्यासाठी तुकोबारायांनी गोदावरीच्या तटावरचं साधन सांगितलं. तुमच्या गावातलं जे नेवर गावामधलं मंदिर आहे त्याच्याविषयी जरा थोडी माहिती सांगाल का?
संकटेश्वराचं मंदिर आहे. रामाला संकट पडलं होतं त्यावेळेस राम तिथं आलेले होते. मग ते संकटेश्वर म्हणून मग मोठं मंदिर आहे आणि मग ते रामाला संकट निवारण झालं असं.
बरोबर बरोबर.
आणि मग तिथून दक्षिण वाहिनी वाती हा, गोदावरी माता.
गोदावरी माता. आणि दक्षिण वाहिनी गोदावरी मातेचं खूप महत्व आहे.
लय मोठं.
जसं नर्मदा मैयाचं पश्चिम वाहिनीचं महत्व आहे तसं दक्षिण वाहिनी गोदावरी.
म्हणजे मूळ आपलं हे गोदावरी मैया.
आणि खूप खूप आनंद वाटतो तुमच्याशी बोलून. परिक्रमेत तुम्ही वजन वगैरे काही साहित्य किती नेलतं, काय नेलतं?
काय 4-1 किलो वजन यालता फक्त, जादा नाही चालत, 2, 3, 4 किलो फक्त.
आश्रमात बरंच काय काय मिळायचं?
नाही, समजा समजा जो आत गादी आहे, कंबल आहे, जेवायला ताट आहे, जेवण जे म्हणलं ते जेवण जसं म्हणलं तसं जेवायला बी भेटतं तिथं. म्हणजे तिथं काही सेवेमध्ये तोटार काहीच नाही, अजिबात नाही.
नर्मदे हरण जिंदगी भर.
बस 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 बस, नर्मदे हरण जिंदगी भर.
आप मत आओ घर.
<laughs>
आणि तुम्ही कस काय आले घरी?
मग आता
असं प्रपंच आहे, संसार आहे. हा, बरोबर. खऱ्या अर्थाने हे भाग्य आहे आपलं आणि हा भारत देश आहे, ही सनातन संस्कृती. कोणत्याच धर्मात कोणत्याच देशात गंगेची परिक्रमा नाही.
नाही नाही, आपलं
काय आपण गंगेला तीर्थ मानतो. पर्वताची प्रदक्षिणा आहे, गंगेची प्रदक्षिणा आहे. चित्रकूट मध्ये गेले तर कामदगिरीची प्रदक्षिणा आहे. ओंकारेश्वरला गेले तर मानधाताची प्रदक्षिणा आहे.
पहिली ती करावं लागते.
हा, तशी प्रदक्षिणा सुरू होती का?
नाही नाही, पहिली मानधाता.
त्याची करावं लागेल.
ओंकारेश्वराची प्रदक्षिणा, मग ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर आले तर ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा, अशा बऱ्याच प्रदक्षिणा आहेत. मग ह्या प्रदक्षिणेमध्ये गंगेची प्रदक्षिणा तशी नर्मदा मैयाची आहेत. जहा शिवशंकर करे तपस्या असा असणारा अमरकंटक वरून मैया निघती.
तशी
मैया अमरकंटक वाली तुम हो बोली वाली, घाटान घाट पूजावत, नाही का, घाटा घाटावर तिची पूजा आहे. असा हा भारत देश आणि ह्या भारत देशामध्ये तुमच्यासारखे काही खऱ्या अर्थाने मी तर म्हणाल का जास्त जे शिकले ते शिकलेले लोक करतात, पण खरं शेतकरी वर्ग तुम्ही आम्ही, हा शेतकरी वर्ग कुठेतरी नर्मदेच्या परिक्रमेत जातो, हा आनंद लुटतो. एक तुम्हाला असं आतून वाटतं का जीवन आपलं कृतकृत्य झालं मैयाच्या तटावर घेऊन?
हो, लय लय आनंद म्हणजे असं असं वाटतं की जसं कमळाचं फुल फुलत तसं एकदम अंतकरण फुलून जाते.
वा
देह भान पुरं विसरून जातं माणूस, म्हणजे परपंच समजा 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 सोडून त्याच्यामध्ये दंग होऊन जातो माणूस.
वा वा.
सुरुवात फक्त पहिल्या दिवशी सुरुवात केली ना तर शेवटपर्यंत तुम्हाला सांगतो कोणतं ध्यान सुद्धा येत नाही. कोणाचा फोन आला तेवढा दोन शब्द बोलायचे बस लगेच बंद.
वा.
फोन सुद्धा का नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर समजा सारखं चालूच राहतो.
वा.
झोपताना झोपलं तरी ते चालू जागा आहे, ते येळ भर ते खाताना ते समजा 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 नर्मदे हरच समजा जिंदगी.
जिंदगीभर. वा. आणि आश्रमात गेल्यानंतर काय वाटायचं तुम्हाला?
नाही, पवित्र एकदम, म्हणजे निवांत वाटायचे. तेव्हा शांत रीतीनं जेवा, शांत रीतीनं, शांत समजा फक्त शांत जेवण जरी करायला बसले ना शांत रीतीनं, चालायचं ठरलं तर शांत रीतीनं समजा म्हणजे एकदम व्यवस्थित असं.
वा वा वा. आणि तुमच्याशी बोलून पण असं वाटतं की ही चर्चा संपू नये आपली. हे
आनंद, मला इतका आनंद झाला तुम्ही आले, इतका आनंद झाला म्हणजे बार गगनात महिना एवढा आनंद झाला.
वा. तुम्ही आम्हाला बघितल्या बघितल्या हर हर गंगे आवाज दिला.
हा, हा, मग.
वा. आणि तुम्ही आता पायी तर केलीच, पण एक गाडी नाही करा.
नाही बा, पुढल्या वर्षी करू आपण.
हो, आता जरा तब्येतीची काळजी घ्या.
आता पुढल्या महिन्यामध्ये ट्रॅव्हल जाणार आहे, गुरु जाणार आहे आमचे, त्यांच्या बरोबर जाणार आहे.
बरं बरं, खूप खूप छान आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. आणि तुम्हाला भेटून तुमच्याशी बोलून अति समाधान वाटलं आणि तुमचं दर्शन आम्हाला घडलं.
नाही, मला तर असं वाटलं नर्मदा मैया झाली घरी, इकडून गंगा इकडून नर्मदा, असं म्हणजे
हो, नाही नाही नाही. <chuckles> वा वा वा. आणि मैयाच्या परिक्रमेत मी गेलतो 2019 साली. तो आनंद, ते प्रेम तुम्हाला बघून तो जिव्हाळा, साहजिक असं वाटलं का नर्मदा मैया तुमच्या रूपाने आम्हाला दर्शन द्यायला आली.
हा.
हे प्रेम, तुमच्या डोळ्यातलं अश्रू आम्हाला त्या ठिकाणी एक भारून गेलं मन. खऱ्या अर्थाने गोद्या माईच्या परिक्रमेत आम्ही आलो.
आणि आम्हाला एक प्रेम वाटलं, एक समाधान वाटलं. इथं बसल्यानंतर जे करोडोपतीच्या घरात गेल्यानंतर जे सुख नाही, ते एका शेतकऱ्याच्या गोठ्यात बसून सुख आहे.
आनंद आला होता ना.
आणि हे प्रेम फक्त एक शेतकरी कमवू शकतो. एक फक्त पुण्यसलीला पतित पावनी भगवतीची जिने परिक्रमा केली तो करू शकतो.
हा.
आणि हेच प्रेम, हेच सुकृत तुम्हा आम्हाला मिळो. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नर्मदा मैया, गोदावरी मैया तुमच्या जीवनात अशीच सुख सुख समृद्धी लाव आणि तुमचं आयुष्य अजून वाढो, अजून तुमच्यापासून अनेकांना प्रेरणा मिळो आणि तुमच्या घरातील, तुमच्या कुटुंबातील, तुमच्या गावातील, या नेवर गावातील सगळ्यांना त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जीवन कृतकृत्य हो, हीच मैया चरणी प्रार्थना. आणि तुमचे आशीर्वाद आम्हाला सतत भेटत राहो, हीच मैया चरणी प्रार्थना.
हे हा,
नर्मदे हर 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 गंगे, जय गोदावरी मैया, नमः पार्वती पतये, हर हर महादेव, रामकृष्ण हरी.